नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, लोकसभा निवडणूक आणि वंचित सोबतच्या युतीबरोबर संजय राऊत यांनी मोठं विधान केलं आहे. आगामी निवडणुकीवर संजय राऊत यांनी सविस्तर प्रतिक्रिया दिली आहे. तसेच एकनाथ शिंदे यांनाही टोला लगावला आहे. तर संजय राऊत नेमके काय म्हणाले या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. लोकसभा निवडणूक काही महिन्यावर आली आहे. अशात वंचित नेते प्रकाश आंबेडकर आणि महाविकास आघाडी यांच्यात चर्चा सुरू आहे. जागा वाटपाच्या मुद्द्यावर एकमत झालं तर वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीत सामील होऊ शकते. मात्र या आघाडीवर ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी आणि वंचित यांच्यातील जागा वाटप अंतिम टप्प्यात आलं आहे. काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादीमध्ये कुठलेही मतभेद नाही असं संजय राऊत म्हणाले. वंचित बहुजन आघाडी आणि शिवसेना यांची आधीच युती झाली आहे. ही युती असल्यामुळे काँग्रेस राष्ट्रवादीची वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीत समाविष्ट करून घेण्यास कुठलीही हरकत नाही. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीचा घटक आहे. आम्ही त्यांच्यासोबत सन्मानाने चर्चा आणि वाटाघाटी करत आहोत. प्रकाश आंबेडकर हे महाराष्ट्राचेच नाही तर देशातील वंचित समाजाचे नेते आहेत. त्यामुळे त्यांच्याशी महाराष्ट्रात अतिशय सन्मानाने चर्चा होत आहे असे संजय राऊत यांनी म्हटलं आहे. एकनाथ शिंदे एवढा आत्मविश्वास कुठून आणतात हे आम्हाला पाहावं लागेल. निवडणुका सहा महिन्यावर आल्या आहेत. विधानसभा निवडणुका हे घेणार का नाहीत? अजून मुख्यमंत्री नेमण्याची संविधानाने तरतूद केली नाही. सहा दहा जानेवारीला काय निकाल लागतो यावर अख्ख्या देशाचं लक्ष लागलं आहे. घटनाबाह्य पद्धतीने मुख्यमंत्री बसलेले आहेत. घटनाबाह्य सरकार सुरू असताना या देशाचं सर्वोच्च न्यायालय आणि निवडणूक आयोग या घटनाबाह्य सरकारला अप्रत्यक्षपणे पाठबळ देत आहे. ही लोकशाहीचं दुर्दैवी आहे. या देशात सत्याचा विजय होतो म्हणजेच अदानीचा विजय होतो असा टोलाही संजय राऊत यांनी लगावला आहे. तर मंडळी, याविषयीची आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडली असल्यास लाईक करा आणि चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.